शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे स्वतः आपल्या सोबत आहेत आता. Uddhavji, स्वागत आहे आपलं स्टार माझामध्ये. आपलं सर्वात आधी आपलं अभिनंदन. पुन्हा एकदा भगवा फडकलेला आहे Mumbai महानगरपालिकेवर आणि आपलाच महापौर झालाय.
हो, धन्यवाद धन्यवाद. खूप खूप आभारी आहे आपला.
आता आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? पुन्हा एकदा आपला भगवा फडकलाय आणि Mumbai चा महापौर पुन्हा एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी विजयी झालेला आपल्याला पाहायला मिळाला.
पहिली प्रतिक्रिया स्वाभाविकच आनंदाची आहे. खूप आनंदी आहोत आम्ही सगळे. शिवसेना प्रमुखांनाही खूप आनंद झालेला आहे.
हो
आणि सलग चौथ्यांदा म्हणजे पश्चिम बंगालमध्ये कम्युनिस्टांनी जे केलं होतं मुंबईकरांनी तेच सुद्धा करून दाखवलेलं आहे.
हो.
सलग चौथ्यांदा Mumbai महापालिका मुंबईकरांनी, म्हणजे मी नुसती महापालिका म्हणत नाही तर त्यांचं भवितव्य आमच्यावरती त्यांनी सोपवलेलं आहे.
Uddhavji, जेव्हा ही निवडणूक अनाऊन्स झालेली होती, वातावरण आपण सगळ्यांनाच माहिती होतं, कोणालाही विश्वास वाटला नव्हता की इतक्या सफाईदारपणे आपला विजय होईल. मात्र तुम्ही ठासून सांगत होतात, नेमका कुठला हा विश्वास होता, कशाच्या बळावर तुम्ही हे सांगत होतात जे आज प्रत्यक्षात समोर येताना आपल्याला पाहायला मिळते?
आम्ही केलेली कामं, शिवसेना प्रमुखांचं मार्गदर्शन, त्यांचा आशीर्वाद आणि सोन्यासारखे आमचे कार्यकर्ते, लाख मोलाचे कार्यकर्ते, खरे विजयाचे मानकरी आमच्या तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
हो. आणि या पूर्ण विजयाचं श्रेय आपण कोणाला देता, आपण पुन्हा एकदा सांगा.
नाही, अर्थातच मी जसं सांगितलं की मूळ मुख्य मुंबईकरांना तर श्रेय द्यायलाच पाहिजे, कारण त्यांनी विश्वास दाखवला नसता तर हा विजय शक्य नव्हता.
हा हा
दिवस रात्र मेहनत करणारे शिवसैनिक, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आरपीआयचे कार्यकर्ते आणि त्याहून सगळ्यात मोठं म्हणजे शिवसेना प्रमुखांचा मजबूत आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन.
हो. आता 5 वर्ष पुन्हा एकदा Mumbai महानगरपालिकेवर तुमची सत्ता असणार आहे, कशाला नेमकं तुमचं प्राधान्य असेल?
विकास कामालाच आमचं प्राधान्य असणार आहे, कारण मला असं वाटतं सगळेजण एकमेकांवरती टीका करत असताना आम्ही विकास कामांवरती प्रचार केला आणि त्याला लोकांनी पाठिंबा दिला.
हा. अगदी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही कुठले विशिष्ट मुद्दे या पहिल्या 5 वर्षांमध्ये प्राधान्याने समोर घ्याल जेणेकरून मुंबईकरांना आणखी चांगलं प्रशासन तुम्ही देऊ शकता?
जरा आता या क्षणाला तरी आम्हाला विजयाची पेढी तर खाऊ द्या, नंतर आहोतच आपण या विषयाची चर्चा करायला.
निश्चितच Uddhavji, तुम्हाला पुन्हा एकदा भरपूर शुभेच्छा आणि हा निश्चित विजयोत्सव तुम्ही साजरा करताय. अभिनंदन पुन्हा एकदा तुमचं या ठिकाणी तुमचा महापौर विराजमान झाल्याबद्दल.
हो हो हो, आभारी. जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्याध्यक्ष स्वतः आपल्या सोबत होते. त्यांनी सांगितलेले आहे की सध्या आपण विजयोत्सव साजरा करतोय आणि मुंबईकरांसाठी येत्या 5 वर्षांमध्ये आणखी चांगलं प्रशासन घेऊन येण्यासाठी आम्ही तत्पर राहणार आहोत. फक्त कामावर आपण लक्ष दिलेलं होतं आणि करून दाखवलेलं होतं आणि तेच करून दाखवल्यामुळे आज हा विजय जो आहे तो साकार झालेला आहे. केलेल्या कामांमुळेच आपण पुन्हा एकदा सत्तेत आलेलो आहे आणि 125 विरुद्ध 65 अशा फरकाने आज Sunil प्रभू हे Mumbai चे महापौर म्हणून निवडून आलेले आहेत.